दिल्ली येथील लाल किल्ला स्फोटानंतर आता mumbai high alert मोडवरती गेलेली आहे. मुंबईच्या ठिकठिकाणी अगदी मोक्याच्या ठिकाणावरती कडक बंदोबस्त जो आहे तो लावण्यात आलेला आहे. दिल्ली बॉम्बस्फोटाच्या पार्श्वभूमीवरती मुंबई पोलिसांना जे आहे सतर्कतेचा आदेश दिलेला आहे. सर्व प्रमुख आणि महत्त्वाच्या जागी जी आहे ती सुरक्षा तैनात करण्यात आलेली आहे आणि त्यांची तपासणी देखील करण्यात आलेली आहे. अनेक महत्त्वाच्या जागेवरती देखील जी आहे ती नाकाबंदी करण्यात येणार आहे आणि सर्वच प्रमुख तपास एजन्सी जी आहे ती अलर्ट मोडवरती आलेली आहे. आणि मी सध्या उपस्थित आहे या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथे आपल्याला पाहू शकतो मोठ्या संख्येने मुंबई पोलीस असतील जे आणि त्याचबरोबर दंगल पथक देखील जे आहे ह्या ठिकाणी तैनात करण्यात आलेलं आहे. एकंदरीत पाहायला सुरक्षेच्या दृष्टिकोनातून मुंबई पोलीस आणि त्याचबरोबर दंगल पथक जे आहे ती ॲक्शन मोडवरती आपल्याला पाहायला मिळते. या संपूर्ण छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथे मोठ्या संख्येने मुंबईकर आणि मुंबईकरांच्या चाकरमानी जे आहे ते मोठ्या संख्येने ह्याच परिसरातून आपल्या घरी जाताना आपल्याला पाहायला मिळतात. त्याच अनुषंगाने या ठिकाणी सुरक्षेत जी आहे ती वाढ करण्यात आलेली आहे. आपल्यासोबत बोलण्यासाठी संजय सर आहेत, संजय कटारे सर आहेत, थेट त्यांच्याशी संवाद साधणार आहोत.
बुकिंग स्टाफ चला बुकिंग स्टाफचं सर.
सर, काय सांगणार, या संपूर्ण मुंबई एकदा हाय अलर्टवरती गेलेली आहे, हाय अलर्ट ॲक्शन मोडवरती आलेली, काय सांगाल?
जो आपल्या नियंत्रण शाखेकडून वरिष्ठांकडून जे संदेश मिळालेला आहे आपल्याला, त्याप्रमाणे दिलेल्या सूचनाप्रमाणे CSMT railway police Thane police station इथे रेल्वे स्थानक येथे टोटली जो एरिया आहे आणि जो काय म्हणतात त्याला आडगळीचा एरिया आहे तो टोटली चेक करून घेतला जात आहे. तसेच जे संशयित समजा असेल, बॅग असेल किंवा इसम असेल, यांना देखील आपण व्यवस्थित त्यांना विश्वासात घेऊन त्यांनी चेकिंग करून फिजिकली चेकिंग करून त्यांना हे करून जातं. प्रवाशामध्ये कुठल्याही घबराटचं वातावरण नाही किंवा त्यांना कुठल्याही अनकम्फर्ट वाटणार नाही, अशा पद्धतीने आपण सर्व शांततेमध्ये कारवाई करून देत आहे. त्याचप्रमाणे सर्व अंमलदारला इथल्या सूचना दिलेल्या आहेत आणि वेळोवेळी त्यांना अपडेट करून बी दरवर्षी दरवेळेस ड्युटी वाटप करण्यात येत आहे.
अगदी पाहायला गेलं तर हा संपूर्ण छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस रहदारीचा परिसर असतो. मुंबईकर जे आहेत ते आपल्या घरी जाण्यासाठी या ठिकाणाहूनच नियमितपणे जात असतात. अगदी तर ह्या दृष्टिकोनातून देखील कुठली कुठली सुरक्षा घेत
सर्व मुंबई रेल्वे प्रवासी आहेत ते संध्याकाळच्या वेळेस ज्यावेळेस घरी जातात तर त्यांच्या सुखरूप ते घरी पोहोचावा याबद्दल मुंबई रेल्वे पोलिसांकडून योग्य ते काळजी घेतली जात आहे. आणि आज तागायतपर्यंत कुठल्याही प्रवाशांना किंवा कुठलीही अप्रिय घटना घडणार नाही याची सदैव मुंबई रेल्वे पोलीस काळजी घेत आहे. असं कोणीही रेल्वे प्रवासी असेल आणि किंवा कोणीही घाबरण्याचं किंवा घबराटाचं काय काम, जर तुम्हाला काय अफवा असतील किंवा माहिती मिळाली असेल तर ते प्रथम अगोदर रेल्वे पोलिसांशी संपर्क साधून किंवा 1512ला कॉल करून किंवा संबंधित पोलीस स्टेशनला कॉल करून यंत्रणेला तुम्ही त्याच्या अगोदर खात्री घ्या. कुठल्याही अफवावर विश्वास ठेवू नका आणि ती अफवा दुसऱ्याला कोणाला सांगू नका.
नक्कीच आपण पाहू शकतो. सर्वात महत्त्वाचं म्हणजे कुठल्याही अफवांवरती विश्वास ठेवू नका आणि कुठल्याही गोष्टीची खात्री होत नाही तोपर्यंत तोपर्यंत ही मुंबई पोलिसांना कळवल्यानंतरच जे आहे ती सांगा, असं देखील जे आहे सूचना मुंबई पोलिसांकडून देण्यात आली. आपण पाहू शकतो संपूर्ण छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथे मुंबई पोलीस असेल, त्याचबरोबर दंगल पथक असेल आणि त्याचबरोबर मुंबई लोहमार्ग म्हणजे अगदी छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस लोहमार्ग देखील जे आहे ते पोलीस जे आहे ते तैनात करण्यात आलेले आहे. अलर्ट मोडवरती आणि ॲक्शन मोडवरती आलेले आपल्याला पाहायला मिळते. कुठलाही अनुचित प्रकार किंवा अफवांवरती विश्वास ठेवू नका असा देखील जे आहे ते सूचना मुंबई पोलिसांकडून देण्यात येत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट रमेश भटसह श्रीकृष्ण आवटी, news18 lokmat, Chhatrapati Shivaji Maharaj terminus.